या ठिकाणी बघू शकता, हे बार्टीचं पुस्तक वितरणाचं कार्यालय आहे. या ठिकाणी बाबासाहेबांच्या लिहिलेल्या संविधानाची विटंबना होत असताना दिसून येते. बाबासाहेबांचे ग्रंथ खंड हे संपूर्ण पाण्याने भिजून एकदम त्याची दैनंदिन अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आम्ही सुनील वारेचा जाहीर निषेध करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने.
जय भीम, जय संविधान. वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने आज बार्टीचं जे पुस्तक वितरण केंद्र आहे येरवडा इथलं, तिथं आम्ही आलो होतो. खरं तर आम्ही आलो होतो की ज्या पद्धतीने बहुजन समाजाची पुस्तकं 85% दरामध्ये आतापर्यंत उपलब्ध होते, मात्र आजपासून वाऱ्यांनी जे काय हे काढले, फरमान काढले, त्या फरमानच्या नुसार 50%च्या सवलतीमध्ये ही पुस्तकं मिळणार आहे. प्रथम वाऱ्यांचा जाहीर निषेध करतो की त्यांनी दरवाढ केली. त्यानंतर आम्ही ज्या गोष्टी बघतोय त्या अतिशय भयानक आणि धक्कादायक आहेत. आज विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी जे लिहिलेलं आहे संविधान, त्या संविधानाची विटंबना बार्टीच्या माध्यमातून, वाऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर बाबासाहेबांचा हा खंड आहे, त्या खंडाला अतिशय खराब म्हणजे बुरशी लागलेली आहेत, पूर्णपणे भिजलेलं आहेत. आणि असं एक पुस्तक नाही मित्रांनो, सगळ्या बहुजन समाजाने नीटपणे बघावे. हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य आहे, हे अण्णाभाऊ साठेंचं साहित्य आहे, हे राजर्षी शाहू महाराजांचं साहित्य आहे. आणि हे जे बहुजन महापुरुषांचे हे जे बार्टी संस्थान आहे हे लोकांच्या पैशातनं चालतं, हे महाराष्ट्र शासनाचं आहे. आणि महाराष्ट्र शासनाचा म्हणजे लोकांचा जो पैसा आहे तो जर अशा पद्धतीने जर वायाला जात असेल तर वारेचा निषेध आहे. आज तुम्ही सगळ्यात महत्वाचं बघत असाल, म्हणजे आम्हाला पाय ठेवूशी सुद्धा वाटत नाहीये का, तर इथं भारत देश ज्याच्यावर चालतो असं हे भारत देशाचं संविधान आहे. आणि ह्या संविधानाचं बघा ह्या वाऱ्यांनी किती विटंबना लावली आहे. मित्रांनो, बहुजन समाजाने आता तरी जागा व्हायला पाहिजे. भारतीय संविधानाची जर विटंबना अशा पद्धतीने होत असेल तर वारे, माझा तुम्हाला सवाल आहे, वंचित बहुजन युवक आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या ऑफिसला येईल आणि ह्याचं उत्तर तुम्हाला देणं गरजेचं आहे. आज ज्या पद्धतीने बहुजन समाजाची मुलं पुस्तकातून ज्ञान घेतात, पुस्तकाच्या माध्यमातून त्यांच्या जगण्याला पुढची दिशा मिळते, मात्र बहुजन समाजाची पोरं कुठं पुढं न जावं, एकीकडं दर वाढवायचे आणि एकीकडं इथं खच पडलाय अख्ख्या पुस्तकांचा. तुम्ही बघू शकता, हे सगळं झाकून ठेवलंय मित्रांनो. बघा, हे वंचित बहुजन युवक आघाडीचे आमचे आकाश भाऊ कासले यांनी उघड पाडलेलं आहे. हे बघा, हे सगळे पुस्तकं आहेत, हे सगळे बहुजन महापुरुषांची पुस्तकं आहेत. आणि ह्या पद्धतीने भारतीय संविधानाची प्रस्ताविका, त्याचा फ्लेक्स हा त्याच्यावर कव्हर करून ठेवलेला आहे. म्हणजे संविधान झाकायचं आणि यांचं जे गुपित आहे बघा, इथं सगळं अतिशय विडंबन झालेलं आहे. इथं ह्या सगळ्या पुस्तकांचं विटंबन झाले आहे आणि म्हणून बार्टीचे जे वारे आहेत त्या वाऱ्यांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि वारेंना या प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.